लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने गोवा राज्यातील आमोणा डिचोली येथील अतिशय सुंदर असे तयार केलेल्या मतदान केंद्राचा व्हिडिओ आपण लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून बघत आहोत. मुळातच गोवा हे राज्य सुंदर असून या भागातील लोकसुद्धा कलासक्त आहेत, याचीच पावती या व्हिडिओवरून आपणास मिळते. आपल्या परिसरातील उपलब्ध कडीमोल साहित्याचा आपल्या कल्पकतेने वापर करून लोकशाहीच्या उत्सवाचे स्वागत जर अशा प्रकारे झाले तर नक्कीच मतदानाची टक्केवारी वाढली जाईल, यात मुळीच शंका नाही. हा बोध सर्वच मतदान केंद्रांनी घेण्यासारखा आहे. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
सजा ये भारत,
सबसे बड़ा त्योहार हमारा,
यही कर्तव्य अधिकार हमारा.
Happy birthday, happy birthday, and the sun. Happy birthday, happy birthday, and the sun.